NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा पोलिसांकडून घरफोडी प्रवृत्त रेकॉर्डवरील 18 आरोपींना ताकीद. दोंडाईच्यात भंगार गोदामाला भीषण आग, लाखोंचे नुकसान. श्री जयकुमार रावल अभियांत्रिकी महाविद्यालयात पारितोषिक वितरण आणि सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात संपन्न. बोरवण येथे झोपडीतून 2 लाखांचे खैर लाकूड जप्त, वन विभागाची कारवाई. धवळी विहीर येथे घरकुल लाभार्थ्यांकडून पैसे मागणीचा आरोप, जिल्हा परिषदेला निवेदन. धुळे शहर अस्वच्छच का? लाखोंच्या बिल घेतो ठेकेदार, तरीही नागरिक त्रस्त. आता सविस्तर बातम्या. भव्य उद्घाटन ऑफर, भव्य उद्घाटन ऑफर. भारतातील तिसरी व महाराष्ट्रातील पहिली सर्वात मोठी मोबाईल रिटेल चेन आता शहादा शहरात. एसएस स्मार्ट स्टोअर. maharashtra व गोव्यातील 400 पेक्षा जास्त यशस्वी स्टोअरसह आता शहाद्याच्या सेवेत. आमची ओळख नम्र सेवा, जलद ग्राहक संपर्क. स्मार्टफोनवर 2 वर्षांची बिलासह warranty. Apple, Vivo, Samsung, Oppo, OnePlus यासह टॉप ब्रँड्स उपलब्ध. कमी सिबिल असलेल्या ग्राहकांसाठी बजाज फायनान्स, HDFC सह इतर फायनान्स. स्मार्ट TV प्रभावी किंमत फक्त 4999 रुपये. तुमच्या हव्या त्या ॲक्सेसरीज सुलभ हप्त्यांवर मिळवा. म्हणून या, पहा, अनुभव घ्या. फक्त एसएस स्मार्ट स्टोअर, shahada.
नमस्कार, मी आमदार राजेश पाडवी. जगातील अतिशय आधुनिक तंत्रज्ञान असलेलं SS mobile shop हे आपल्या शहादा शहरामध्ये येणाऱ्या 25 तारखेला शॉप ओपन होत आहे. मी देखील त्या शॉपच्या ओपनिंगला येणार आहे. आपण सर्व नागरिकांनी देखील त्या शॉपच्या ओपनिंगला यावं अशी विनंती आहे. अतिशय आधुनिक तंत्रज्ञान असलेलं, ज्याही आपल्या काय अडचणी असतील त्या देखील त्या ठिकाणी पाहिल्या जातील. जसं मोबाईल चोरीला गेला तर ट्रॅक होऊ शकतं, असं देखील त्यात सॉफ्टवेअर टाकलं जाईल, जेणेकरून मोबाईल चोरीला गेला तर कोणी तो ऍक्टिव्ह केला ही देखील माहिती त्यात मिळू शकेल. अशा पद्धतीचं आधुनिक तंत्रज्ञान असलेलं SS mobile shop हे आपल्या शहादा शहरात येत आहे. आपण त्या शॉपच्या उद्घाटनाला सर्वांनी उपस्थित राहावं. मी देखील उपस्थित राहणार आहे आणि त्याचा फायदा सर्व नागरिकांनी घ्यावा अशी माझी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
सर्व शहादेकरांना माझा नमस्कार.
आपल्या shahada शहरवासियांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की आपल्या शहरामध्ये भारतातील तिसऱ्या क्रमांकाची mobile retail chain SS company, SS mobiles यांचं शाखेचं उद्घाटन shahada शहरामध्ये होणार आहे दिनांक 25 तारखेला. महाराष्ट्रातली ही एक नंबरची मोबाईल विक्रेता कंपनी असून भारतातली ही तिसऱ्या क्रमांकाची कंपनी आहे. माझी सर्व शहादेकरवासियांना विनंती आहे की आपण टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये राहतो आणि नवनवीन तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये विकसित सातत्याने होत आहे. खास करून मोबाईलच्या दुनियेमध्ये फार मोठी क्रांती घडते आहे आणि ज्या दिवशी या कार्यक्रमाचं उद्घाटन आहे त्या दिवशी प्रचंड प्रमाणामध्ये वेगवेगळ्या ऑफर्स कंपनीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला दिल्या जाणार आहेत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की त्या दिवशी 25 तारखेला आपण शहादेकरांनी जास्तीत जास्त संख्येने यावं आणि ज्या सुविधा, ज्या ऑफर्स आपल्या ग्राहकांसाठी कंपनीच्या माध्यमातून दिल्या जाणार आहेत त्याचा आपण निश्चितपणाने लाभ घ्यावा आणि कंपनीच्या बाबतीमध्ये अधिक माहिती घेऊन काय आपल्या जीवनामध्ये आपण बदल घडवून आणू शकतो यासाठी आपण सगळेजणांनी निश्चितपणाने कार्यक्रमाला यावं असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
shahada पोलीस ठाण्यात घरफोडी व चोरीसारख्या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील 18 आरोपींना बोलावून पुन्हा गुन्हेगारी वळण न घेण्याची ताकीद देण्यात आली. पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार व पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. आरोपींना कायद्यांचे गांभीर्य पटवून देत पुन्हा गुन्ह्यात अडकले तर जीवन उद्ध्वस्त होईल असे समज देण्यात आले. Bureau report, NDT news. Dondaicha शहरात धुळे रस्त्यावरील भंगार गोदामाला रविवारी रात्री 1:30च्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत प्लास्टिक, ड्रम्स आणि लोखंडी साहित्य जळून लाखोंचे नुकसान झाले. फारुख हाजी मुनीर यांच्या गोदामात विविध प्रकारचे भंगार जमा करून ठेवले होते. अचानक लागलेल्या आगीमुळे परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. आग विझवण्यासाठी dondaicha नगरपालिकेचे 4 तसेच nandurbar, shirpur, साक्री, धुळे येथील 8 अग्निशमन बंबांनी प्रयत्न केले. सुमारे 9 वाजेपर्यंत आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. Bureau report, NDT news. Shri Jaykumar Rawal अभियांत्रिकी महाविद्यालयात पारितोषिक वितरण सोहळा व सांस्कृतिक कार्यक्रम जल्लोषात पार पडला. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक तसेच इतर क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीचा यावेळी गौरव करण्यात आला. नृत्य, नाट्य व गायनाच्या सादरीकरणांनी संपूर्ण प्रेक्षागृह मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव CN Rajput होते. यावेळी nandurbar सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अंकुश पालवे, अप्पर तहसीलदार संभाजी पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारदी तसेच संस्थेचे सहाय्यक सचिव DN Jadhav प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमास अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DM Patel, तंत्रनिकेतनचे प्राचार्य MD Patil, उपप्राचार्य BD Girase तसेच इतर शिक्षण संस्थांचे प्राचार्य व प्राध्यापक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक RP Chaudhari यांनी केले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांना उपस्थितांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
मामा को माँ को सिखा, मैं तो आई जग तज के इश्क सिखा.
एक सुनो जी पार्वती मेरी, एक सुनो गोरा रानी.
निशाणा तुला दिसला ना तो तुझे रे अल्फाजों में हूँ हरदम तेरे बांधी कमरिया से सारे.
याद है मुझको तूने कहा था तुमसे नहीं रूठेंगे कभी, दिल की तरह से आज मिले हैं, ऐसे भला छूटेंगे कहीं. मेरी बाहों में बीती हर शाम, बेवफाई भी क्या याद नहीं, क्या हुआ तेरा वादा कसम वो इरादा.
कार्यक्रमानंतर सर्वांसाठी रुचकर भोजनाची व्यवस्थाही करण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल तसेच विकास अधिकारी RT Girase यांनी शुभेच्छा दिल्या. Bureau report, NDT news. Navapur तालुक्यातील बोरवण धरणाजवळील एका झोपडीत अवैधरित्या साठलेले सुमारे 2 लाख रुपये किमतीचे खैर प्रजातीचे लाकूड वन विभागाने जप्त केले. गुप्त माहितीनंतर सहाय्यक वन संरक्षक धनंजय पवार यांच्या सूचनेवरून वन क्षेत्रपाल मंगेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पथकाने झोपडीवर धाड टाकली. या झोपडीत खैर लाकूड सापडले. हे लाकूड जप्त करून शासकीय विक्री आगार नवापूर येथे जमा करण्यात आले. Bureau report, NDT news. Taloda तालुक्यातील धवळी विहीर येथे प्रधानमंत्री रमाई व शबरी घरकुल योजनेअंतर्गत सुरू असलेल्या घरकुल बांधकामांमध्ये लाभार्थ्यांकडून दुसऱ्या हप्त्यासाठी फोटो काढण्याच्या निमित्ताने पैसे मागितल्याचा आरोप करण्यात आला आहे. घरकुल मंजुरीनंतर अनेक लाभार्थ्यांनी आपापल्या घराचे काम सुरू केले आहे. मात्र दुसरा व तिसऱ्या हप्त्याच्या मंजुरीसाठी काही ठिकाणी तांत्रिक अधिकाऱ्यांच्या कंत्राटी प्रतिनिधींमार्फत त्रास दिला जात असल्याची तक्रार लाभार्थ्यांनी केली आहे. त्यामुळे घरकुल पूर्ण होईल की नाही अशी चिंता लाभार्थ्यांमध्ये व्यक्त होत आहे. या संदर्भात भारत आदिवासी संविधान सेनेच्या वतीने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अनेक पदाधिकारी उपस्थित होते. प्रशासनाने या प्रकरणाची चौकशी करून लाभार्थ्यांना होणारा त्रास थांबवावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. Bureau report, NDT news.
मनपाकडून दर महिन्याला मोठी रक्कम घेत असलेल्या कचरा ठेकेदाराकडून शहरातील स्वच्छतेकडे गंभीर दुर्लक्ष होत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसने केला आहे. शहरात कचरा साचलेला असतानाही मनपा प्रशासनाकडून ठेकेदाराला नियमितपणे देयके दिली जात असल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी तसेच संबंधित अधिकाऱ्यांवर व ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रवादीने केली आहे. यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, NDT news.